कुठल्यातरी गावात माझा एक परफॉर्मन्स होता आणि ती म्हणाली की जिने महाराष्ट्राची लोकधारामध्ये कृष्णाची भूमिका केली होती अशी संस्कृती. तर मी म्हणलं हे किती, याला काही एक्सप्लेनेशन आहे का मला सांग.
वॉव! हो, अगदीच. पण अनेकांचं असं की कृष्ण करवून घेत असतो सगळ्या गोष्टी आणि ते पण अनुभव असतात. तुझे काही अनुभव आहेत असे?
तर काय सांगू मी, खूपदा असं मी जनरली असं विचार करत होते की आता मला कळलंय की कनेक्शन काय आहे, पण जेव्हा मी आधीपासून विचार करत होते की तू खरंच आयुष्यात होतास का आणि मला कळत नव्हतं की तू आयुष्यात आहेस किंवा तू सांगतोयस की मी आहे तुझ्या आयुष्यात आणि तू ते ॲक्नॉलेज केलं पाहिजे.
हं.
माझ्या एका चित्रपटात माझ्या हिरोचं नाव माधव आहे आणि अशा बऱ्याच गोष्टी झाल्यात, म्हणजे
ओके. हं.
खूप छोट्या छोट्या गोष्टी. आता फॉर एक्झाम्पल, एका इव्हेंटला होते मी आणि परफॉर्मन्स असतो ना, तर तिथे इंट्रोडक्शन देतात. तर आता इंट्रोडक्शन काय आहे की महाराष्ट्रामधली अभिनेत्री sanskruti balgude, आता हिचा परफॉर्मन्स होईल.
राइट. हं.
एका ह्याला जेव्हा मला कळायला लागलं हे कनेक्शन खूप स्ट्रॉंग आहे, अचानक आउट ऑफ the blue साताऱ्यात का कुठेतरी अशा कुठल्या तरी गावात माझा एक परफॉर्मन्स होता आणि ती म्हणाली की जिने महाराष्ट्राची लोकधारामध्ये कृष्णाची भूमिका केली होती अशी संस्कृती. तर मी म्हणलं हे किती, याला काही एक्सप्लेनेशन आहे का मला सांग.
वॉव! हो, अगदीच.
सो मी म्हणलं हे असं कसं तू करतोस, म्हणजे काय होतंय, हे काय घडतंय नक्की?
हं.
आता तो एक किस्सा झाला. मध्ये एक मी रील टाकली होती, डान्स रील टाकली होती, आफरीन आफरीन नाव आहे.
हं.
आणि ते गाणं एकदाच मी असं वॉक करताना ऐकत होते आणि मला वाटलं की ए मला हे तुला म्हणायचंय, लव्ह लेटर आहे माझं तुला, तुझ्यासाठी, कृष्णासाठी.
हं, हं.
आणि त्या पद्धतीने मी ते बसवलं. तर आता आफरीन आफरीन हे उर्दू शब्द आहेत आणि मी ते बसवलं भरतनाट्यम बेसने.
अगदी. हं.
आणि मग ती रील मी टाकली आणि लोकांच्या कमेंट्स यायला लागल्या आणि अशा 2-3 कमेंट्स होत्या. एका मुलीची कमेंट होती जी मी स्क्रीनशॉट करून ठेवली आहे बाय the way. ती म्हणाली की तुझे केस जे आत्ता आहेत ते थोडेसे कान्हासारखे नाही दिसत आहेत का, एकरूप आहात का तुम्ही दोघे? आणि बऱ्याच ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण मला त्या खूप मोठ्या वाटतात की असं वाटतं की
ओह! अगदी. तू सुमेध सोबत पण काम केलंय, ज्याने कॅरेक्टर केलंय कृष्णाचं एवढं.
त्यांनी कृष्णाचं. आणि त्याच्यानंतर बरं तेव्हा त्याची प्रोसेस चालू होती जेव्हा मी बेखबर कशी तू ते गाणं केलं ना, तेव्हा त्याचे ते कॉल्स वगैरे ते प्रॉपर प्लेन मध्ये मी ते बघितलेत की तो म्हणाला कदाचित ते होईल, कदाचित नाही होणार.
हो. तेव्हा तो त्याच्यात ओके. वॉव!
आणि सुमेध आणि मी पण बऱ्याच गोष्टी या कृष्ण ह्याच्यावर बोलतो, म्हणजे कृष्णनीती आणि या गोष्टी.
हं.
सो तो कुठे ना कुठेतरी असा एक समहाऊ लोकांना हां, ते प्रूफ ते देतो की आहे मी आहे.
krishna leela.
आणि मला समहाऊ त्याचे डोळे काढायला, मला तो काढायलाच आवडतो.
हो, अगदी.
सो आता पण मी LAला चालले होते, तर ती 14 तासांची फ्लाइट एकदा एका पॉइंटला फ्लाइटमध्ये, तर ते आता लोकांनाही कळलंय.
फ्लाइटमध्ये ड्रॉ केलंस ते.
तर मी जर गेस टाकलं तर लोक म्हणे काय तू कृष्णाचे डोळे काढणार, दुसरं काय काढणार. सो ते होतं आणि ते असं मी कधीच ठरवून नाही करत. आता मला तुझा चेहरा काढायचा. ते होतं. आता टीव्ही बघत असताना वाटलं, घेतलं आयपॅड आणि करायला.
होतं.
सो ते फोर्स नाही केलेलं कधी मी कनेक्शन.
पण ते करण्यात तुला मिळणारा आनंद तो पण एक.
खूप जास्त. आता मी रियाज करते भरतनाट्यमचा आणि त्याच्या अर्थात कृष्णाच्या काही गोष्टी असतात, तर मी YouTubeवर बघून, एक गुरु आहेत पार्श्वनाथ उपाध्ये म्हणून, खूप मोठे गुरु आहेत आणि अप्रतिम डान्सर आहेत ते भरतनाट्यमचे.
हो.
तर त्यांचे काही डान्स करून मी रियाज करत असते. तर कधी कधी ते कृष्णाचं करताना आपसूक रडायला येतं आणि त्याला एक्सप्लेनेशन नाहीये.
हं.
मला माहिती नाही का, कशासाठी कसं येतं. ते फक्त असं होतं की आपला एक विश्वास असतो एखाद्या शक्तीवर आणि तो आंधळा नाही म्हणणार मी, पण बाबा एक समर्थन की तू आहेस आणि you are watching, so what I am doing is for you.
हं. Right.
माझी कला ही तुझ्याजवळ, माझं सगळं तुझ्याजवळ, कारण तूच दिलंयस हे फायनली. तर मला फक्त मदत करते जोपासण्यासाठी आणि जे आहे ते तुझ्या चरणी आहे, बाकी काय.